चला मित्रांनो, जेवतो आता मी. जेवण सुमित्रा?
जेवतो आता.
मस्त भाजी बनली.
हो.
बाहेर का बनते म्हणलं?
चटणी बनते त्याचं, पराठा बनवतो.
बना बना संध्याकाळी. हां बघा आता मग. नाही खाल्लं ना?
हो का?
मग मस्त भाजी बनली ना. भाजी चांगला आहे वाटीतला.
हो.
आता मी हात धुतला म्हणा याच्यात. असा दोन खायला का बाय, बरं वाटतं थोडंसं.
9-10 जणी बाया आहे, गोष्टी माता चालते. गोष्टी गोष्टी दिवस चालला जाते, काही वाटत नाही.
कशी बनली बापू खडीदाळ?
मस्त आहे.
नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चालू आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, सकाळच्या टाईमले आता आम्हाला जेवण करायचं आहे. सुमित्रानं मस्तपैकी खडी डाळ बनवली. हा खडी डाळ अशा प्रकारे बनवली बघा. पहिले तुम्हाला दाखवतो मग सांगतो. पाहून घ्या आता हे खडी डाळ अशा प्रकारे बनवली. तर हा मी व्हिडिओसुद्धा काढला आहे मित्रांनो, sumitra mohitkar या चॅनलवर दुपारी 2 वाजता आज तो व्हिडिओ येणार आहे, जाऊन पहा तुम्ही त्या चॅनलवर. आणि मित्रांनो पुन्हा दाखवतो पहा तुम्हाला, हे बघा, हे आम्ही आणला कांद्याचा पाला, सुमित्रानं आणला काल गेलती मजुरीनं. तर याची पराठेसुद्धा बनवणार आहोत, चटणीसुद्धा बनवणार आहोत. मस्त व्हिडिओ होणार आहे आजचे आमचे. तर क्रमाक्रमाने व्हिडिओ येत राहील आपले. तर आता मला जेवण करायचं आहे. सुमित्रा बाहेर स्वयंपाक करत आहे, पोळ्या करत आहे, बापू लागला जेवाले. आता मला जेवण करायचं आहे. आता बघा सुमित्रा लागली पोळ्या करायला. आता मी यातल्या पोळ्या घेतो, घरात जाऊन मस्तपैकी जेवण करतो. देवा पोळ्या पुन्हा हा ताट तुले आणतो बा ताट मी घरात नेऊन ठेवतो.
हे घ्या, टाकतो. हो.
बापू हे घे बरं, काढून ठेवा एका ठिकाणी. काढ पोळ्या काढून ठेव ताटामध्ये, एका त्या ताटात काढ. नेतो आता मी. ठीक आहे, चला मित्रांनो जेवतो आता मी. मित्रांनो बापूचं जेवण झालं, आता मी जेवण करतो. आता मस्तपैकी आता खडीदार कशी बनली का आता हा व्हिडिओ येणार आहे sumitra mohitkar चॅनलवर, जाऊन पहा मित्रांनो. जबरदस्त गावरान पद्धतीने आमच्या गावाकडची खास रेसिपी आहे खडीदार. सोप्या पद्धतीमध्ये पटकन बनते, जास्त गॅसही लागत नाही, चुलीच्या काड्या जास्त जळत नाही, म्हणून पटकन बनते आणि चवदार राहते. द्या मित्रांनो, कृपया संपूर्ण पहा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. मस्त बनली मित्रांनो, योग्य योग्य पद्धतीमध्ये मसाला टाकला, पुन्हा कढीपत्ता टाकला, अप्रतिम अशी चव आली.
आणि काल आम्ही वांग्याची भाजी बनवली रातच्या टाइमले, तो सुद्धा व्हिडिओ येणार आहे. त्या होते का या होते का चॅनलवर तो व्हिडिओ येणार आहे.
सकाळी बनवले.
एक विशिष्ट पद्धत आम्ही वांग्याची भाजीची, म्हणजे वांग्याची भाजी लई लोकांना आवडत नाही, तर त्या पद्धतीमध्ये आम्ही भाजी बनवली आयुर्वेदिक पद्धतीने. ती भाजी आपण कोणीही खाऊ शकतो, पचते चांगली, ॲसिडिटी सुद्धा वाढत नाही, अशी ती पद्धत आहे. जाऊन पहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेवण सुमित्रा,
जेवतो आता.
मस्त भाजी बनली.
हो.
तू आता आज कोणतं काम आहे?
आज जातो आता, मिरची निवडाली मी.
हो.
हो.
आता सोबतीनं सुमित्रा पण आली जेवायला. आता घेताय, आता ती ताट करत आहे.
मिरची निवडायला जातो.
त्याचं काय पाहिजे म्हणलं पाण्याला, पाण्याला का बनते म्हणलं?
चटणी बनते त्याचं, पराठा बनवतो.
बघा बघा संध्याकाळी. हां, आता घरी आहे, संध्याकाळी पण जेवताना कुटुंब जवळ असलं तर जेवायला थोडीशी मजा येते. मग आपण जेवण करतो मस्त खाता.
हा, देऊ का तुम्हाला थोडी?
मग हो बघ.
एक देऊ का दोन?
बघा आता मग. नाही खाल्लं ना मग मस्त मस्त भाजी बनली ना.
हो का?
सुमित्रासोबत मस्त गोष्टी सांगत चांगल्या प्रकारे जेवण चालू आहे आता आमचं. बापूचं जेवण पहिलंच झालं होतं, आता फक्त आमचंच चालू होतं.
कांद्याचा पाला खाता मी.
जेवणासोबत सुमित्रा कांद्याचा पाला खाऊ लागली. मी म्हणलं थोडसा दे म्हणलं कांद्याचा पाला.
मी थोडा
सुमित्रानं मला कांद्याचा पाला दिला.
धुतला नाही.
धुवून खायला का? सुमित्रा नेहमीच न धुताच खात असते, पण मला नाही जमत. धुतल्याशिवाय कोणतीही वस्तू खात नाही मी. आरोग्यासाठी चांगली राहते. सुमित्राला तेवढं काही कळत नाही, म्हणून धुण्यासाठी मागे वळलो
भाजी चांगला आहे वाटीतला. हो.
आता मी हात धुतला म्हणा याच्यात आणि कांद्याचा पाला धुवून टाकला. असा धुवून खायला का बाय, बरं वाटतं थोडंसं जेवताना थोडंसं. धुवून घेतल्यानंतर जेवणासोबत कांद्याचा पाला तोंडी लावत होतो. चांगला लागते पाला.
हो.
कोणतंही सांगितलं तर सुमित्रा होच म्हणते आणि करते आपल्याच मनानं.
संध्याकाळी कांद्याच्या पाल्याचे पराठे बनवणार आहोत.
बरं बरं. बघा काय म्हणते सुमित्रा, लक्षात घ्या. आणि संध्याकाळी कांद्याचे पराठे
भाऊ बहिणींना व्हिडिओ संपूर्ण पाहतो.
खाण्यासाठी सर्वांनी अवश्य आमच्या घरी यायचं आहे बरं. आताच तुम्हाला मी आमंत्रण देऊन ठेवत आहो. बघा या लवकर, मग चांगलं नाही म्हणाल. आत्ताच तुम्हाला मी सांगून ठेवून राहिलो. मस्त संध्याकाळी पराठे बनवायचे आहे, चांगली लागते खायला.
मिरची की वावरात?
आहे ना. हो, या वर्षी काय जास्त नाही आणले.
काल नाही आणले मिरच्या तुला? काल नाही आणले?
काल मिरचे का नाही आणले म्हणलं सुमित्राला, तेव्हा ती म्हणाली,
वारली मिरची निवडले ना.
बरोबर आहे सुमित्रा, वाळले मिरची निवडणं म्हणजे लय त्रासाचं काम राहते उन्हात तानामध्ये.
मिरची निवडणं म्हणजे ना अशी खेच येते भयानक.
पुन्हा उष्णता आहे, गरम लागते भयानक.
मिरचे निवडत असता कधी कधी खेच येते, उलटी सुद्धा होऊ शकते.
मिरच्यामध्ये काम करणं म्हणजे बाबा मग भलतं खराब लागते का?
हो.
मग आता निवडला तर नगद तिथे खेड्यातल्या माणसाचा हा तसं जीवन आहे आता.
9-10 जणी बाया आहे, गोष्टी माता चालते. गोष्टी गोष्टी दिवस चालला जाते, काही वाटत नाही. या मग आता तुम्ही सुद्धा जेवण करायला.
फटके पोळी दिली म्हणजे मी खाल्ली होती माझ्या बसल्यामुळे.
अशा प्रकारे एकमेकाच्या संगतीत मस्त आनंदात आमचं जेवण चालू होतं.
फटके बंद
काही म्हणा भावा बहिणींनो, आजचं जेवण रोजच्यापेक्षा चांगलंच झालं. 2-3 पोळ्या जास्तीच्या खाल्ल्या.
आपण
मित्रांनो, मस्तपैकी खडी डाळ खाऊन झाली, फुल भरलं पोट. आणि सुमित्रा नंतर आपल्या कामाला निघून गेली, मी आपल्या कामाला लागलो. चांगला गेला आजचा आपला दिवस, जबरदस्त हा आजचा व्लॉग झाला. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा, असेच आमचे गावाकडचे vlogs पाहण्यासाठी. धन्यवाद, नमस्कार.